जय हिंद, जय भारत मित्रांनो. मी Ramesh bagde तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे ज्या internet प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्या जशा वोडाफोन, airtel, jio या लोकांचा मित्रांनो सेकंदाला किती इन्कम असेल, सेकंदाला, मिनिटाला, तासाला, बारा तासाला, चोवीस तासाला, ह्या ज्या internet प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्या सेकंद सेकंदाला कितीतरी अब्जावधी इन्कम आहे मित्रांनो या internet देणाऱ्या कंपन्यांचं. मग त्या लोकांनी आपल्याला internet वगैरे प्रोव्हाइड करून कितीतरी करोडो अरबो रुपये लोकांनी छापले, म्हणजे अजूनही छापतात. आणि internet वगैरे कसं, मोबाईल internet आता ही काळाची गरज आहे, सर्वांनाच त्याची गरज आहे, ठीक आहे. कारण त्याच्याशिवाय बरीच एक नाही नव्याण्णव टक्के आपली कामं हे सध्या आता इंटरनेटवरच डिपेंड आहेत असं आपण समजून चालू. आता डेली दैनंदिन जीवनामध्ये आपण इंटरनेटचा वापर कशासाठी करतो याचा कधी थोडासा बारकाईने विचार केला का तुम्ही किंवा मी? आपण कधी करत नाही. कारण ह्या लोकांनी सुरुवातीला काय केलं, एक पाच सहा महिने किंवा वर्षभर internet फुकट वाटून दिलं या लोकांनी. म्हणजे कसं केलं, त्यांच्या जे प्रोडक्शन जे आहे त्यांची एक आपल्याला एक सवय लावून दिली सुरुवातीला या, या कंपनी या कंपनीच्या लोक लोकांनी, ठीक आहे. सुरुवातीला त्यांनी आपल्याला सवय लावून दिली, मग एकदा आपल्याला ती सवय झाली. नंतर त्यांनी काय केले, त्या रिचार्जची त्यांनी प्राइस वाढवायला, किंमत वाढवायला सुरुवात केली. जो रिचार्ज आपल्याला दोनशे दीडशे रुपयेपर्यंत भेटत होता त्याची त्याची किंमत आज त्या लोकांनी डायरेक्ट डबल केली. एक पर्सेंट दोन पर्सेंट न करता, फिफ्टी पर्सेंट न करता डायरेक्ट त्यांनी काय केलं, दोन पटीने त्या इंटरनेटची प्राइस त्यांनी वाढवली. मग तुम्ही आम्ही थांबलो का internet न वापरता? आपण वापरतोच. मग ह्या लोकांनी त्यांचं प्रोडक्शन मार्केटमध्ये हे केलं, internet त्यांनी एवढं स्वस्त केलं, सुरुवातीला फ्रीमध्ये दिला, नंतर त्यांनी आपल्याला एक सवय लावून दिली आणि आता ते करोडो अब्जावधी रुपये आता ते छापत आहेत, ठीक आहे, हे internet देणाऱ्या कंपन्या. मग तुम्ही आम्ही या इंटरनेटचा वापर कशासाठी करतो? कुठेतरी व्हिडिओ स्क्रोल करत बस, कुठेतरी दुसरं काहीतरी मोबाईलमध्ये हे करत बस. म्हणजे चोवीस तासापैकी मिनिमम मी म्हणतो पाच सहा तास तरी आपले मोबाईलमध्ये जात असतील. ज्यावेळी तुम्ही किंवा मी आपण थोडंसं म्हणजे आराम करतो किंवा रात्रीचं झोपे गेलेलो असतो, त्याच वेळी आपल्या मोबाईल थोडंसं इंटरनेटला थोडासा आराम दिलेला असतो. मग मला काय म्हणायचं मित्रांनो, internet जर आपण टू जी बी वापरत असेल, कोण फाय जी बी खर्च करत असेल दिवसाचा, आता फाय जीचं सुद्धा एक फॅसिलिटी अवेलेबल केलेली आहे जिओवाल्यांनी. पहिल्यांदा दीड जी बी होता, टू जी बी आला, थ्री जी बी, आता डायरेक्ट फाय जी बी केलेला आहे. अनलिमिटेड चोवीस तास बारा महिने तुम्ही वापरू शकता.
मग ते ह्या लोकांना जर इंटरनेट आपल्याला जर प्रोव्हाइड करून देऊन त्याच्या किमती अफाट डबल टिबल किमती वाढवून करोडो अब्जो रुपये जर ते लोक जर कमवत जर असतील, मग आपण काही करू शकत नाही. आता ह्याच्या पाठीमागे सुद्धा मी <clears throat> दोन तीन व्हिडिओमध्ये याच्यावरती सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे की वायफळ असं इंटरनेटचा वापर चांगल्या कामासाठी करा. ठीक आहे, तर तोच एक टॉपिक मी थोडंसं एक ह्याच्यामध्ये थोडंसं कंटिन्यू करणार आहे पुढे. जसं तुम्ही पाठीमागे सुद्धा म्हणत होतो की यूट्यूबवरती या, यूट्यूबवरती एक चॅनल करा, बनवा, चांगले चांगले कंटेंट त्याच्यामध्ये टाका. इंटरनेटचा उपयोग तुम्ही ह्या कामासाठी करू शकता ना इथे. ठीक आहे, कुठं तुम्ही धार्मिक स्थळी गेलात तिथले थोडे व्हिडिओ अपलोड करत चला, म्हणजे काय होईल, ग्रोथ भले पाच सहा महिने लागतील, वर्ष लागतील, दोन वर्ष लागतील, तर इंटरनेटचा तुम्ही उपयोग या कामासाठी करू शकता ना. आज ना उद्या इन फ्युचर तुम्हाला त्याचा काहीतरी आज फायदाच होईल, नाही होईल असं नाही. चॅनल जर तुमचा चांगले चांगले कंटेंट तुम्ही टाकले, तुमचा इंटरनेटचा जर सदुपयोग चांगल्या कामासाठी जर झाला तर आज ना उद्या त्याचा बेनिफिट तुम्हाला होणार आहे. इंस्टाग्रामवरती या, यूट्यूबला या, फेसबुकला या, हे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहेत तो पण पैसा देत आहेत. फक्त कसं तुम्ही आम्ही थोडंसं नॉलेज घ्यायला, स्किल घ्यायला कमी पडतो. आपल्याला कसे ते रोज एकच काम करायचे, आपल्याला ते एक हॅबिट म्हणजे सवय लागून गेलेली आहे. आपली नोकरी भलं, आपलं घर भलं, नोकरीमध्ये तरी काय भेटतं आपल्याला, एवढं एवढं जाटभर आपल्याला पेमेंट असतो त्याच्यामध्ये. माफ करा शब्द थोडासा मी चुकीचा यूज केला, पण पंधरा हजार वीस हजारामध्ये पूर्ण आपल्याला तीस दिवस काढायला लागतात. मग हाच जर आपण तो एक छोटी मोठी जर आपण नोकरी करत किंवा जॉब करत जर असं जर चॅनल एखादं जर चॅनल आपण बनवला यूट्यूब, नुसतं तुम्ही काय एक साधे सुद्धा चॅनल समजू नका यूट्यूबला. अफाट पैसा या माध्यमाद्वारे लोकांनी बनवलेला आहे, त्यांची म्हणजे लाईफस्टाईल पूर्णपणे चेंज झालेली आहे. <clears throat> आता दैनंदिन डेली जीवनामध्ये सुद्धा तुम्ही बघत असाल की कितीतरी असे लोक आहेत की सोशल मीडियावरती म्हणजे ते चांगलं काम करायला गेले, ते चांगल्या कामाचा त्यांना एवढा म्हणजे फायदा झाला त्या लोकांनी, ते आता एवढे म्हणजे फॉलोअर्स त्यांचे वाढत गेले. दुसरं आपल्याला याच्यामध्ये काय करायचं तेच तर आहे. तुम्हाला सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, तुमचा वॉच टाईम, ठीक आहे, तुमचे व्ह्यूज, तुमचे लाईक्स, चांगले जर कंटेंट तुमच्या समाजाला एक दोन गोष्टी जर फायदा जर तुमच्या माध्यमातून जर होत असेल, तुमचं स्किल, तुमचं नॉलेज, तुमचं वक्तृत्व, कर्तृत्व, तर कधी तुम्हाला फॉलोअर्स हे तुम्हाला जॉईंट होणारच आहेत आज ना उद्या. आता मी सुद्धा चॅनल चालू केला, मला सुद्धा दोन कॉपीराईट स्ट्राईक आले होते यूट्यूबला. मग ते कॉपीराईट स्ट्राईक दोन हटवण्यासाठी मला नव्वद दिवसाचा वेट करावा लागला. तीन महिन्यानंतर माझे ते कॉपीराईट यूट्यूबने डायरेक्टली हटवले आणि आता चॅनल माझा मॉनिटाईज झालेला आहे. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असं बाकीचं मी काही सांगत नसतोय, तुम्हाला पटत असेल तर घ्या, नाही पटत असेल तर सोडून द्या. दोन गोष्टी मी सांगतो, पण ते एकदम कसं तुम्हाला पटतील याच गोष्टी मी शेअर करत असतो. बाकीचं काय आपल्या चॅनलच्या माध्यमातून मनोरंजनाचा काय म्हणजे भाग नाही.
कारण जर तुम्हाला जर त्या गोष्टीचा जर काही फायदा नसेल तर मग तुम्ही त्या माध्यमातून जायलाच कशाला, तुम्ही त्या रस्त्यावर तुम्ही जाणारच नाही. आता आपण दैनंदिन जीवनामध्ये बघत असो, सकाळी आपण झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बाहेर जरी तुम्ही रस्त्याने जरी चालला तरी लोक मोबाईलवरती स्क्रोलिंग करत असतात. म्हणजे इंटरनेटचा एवढा जर चांगला उपयोग जर आपण न करता two G B three G B five G B जर आपण या वायफळ गोष्टीसाठी स्क्रोलिंग करण्यात, कोणाचे व्हिडिओ बघण्यात, कोणाचे हे करण्यात जर घालवत असू तर हे आपल्यासाठी एक निंदनीय गोष्ट आहे. रिचार्ज आता तुम्ही कोण वर्षाचा टाकत असेल, कोण सहा महिन्याचा टाकत असेल इंटरनेटचा, कोणी मंथली टाकत असेल, कोणी दोन दोन महिन्याचा टाकत असेल, पण त्याचा यूज थोडासा एक चांगल्या कामासाठी करावा, हेच एक टॉपिक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर काहीतरी त्या इंटरनेटचा थोडासा चांगला उपयोग करा. आपल्या फॅमिलीमध्ये आपली तुमची मुलं असतील, मुलांना तरी आता आज उद्या तुम्ही शिक्षण देऊन कुठे काय करणार, कुठे जॉब कुठे राहिले आता, जॉब राहिलेत ना गव्हर्नमेंटचे जॉब राहिलेत. आता फक्त त्यांना कुठलं तरी स्किल वगैरे देऊन त्यांना कुठला तरी एखादा बिझनेस, छोटा मोठा एखादा उद्योगधंदा, याच्यामध्येच त्यांची काहीतरी पुढची पिढी आपली थोडीशी सावधपणे एक आयुष्य काढू शकेल तिथे. आता गुजराती, मारवाडी, राजस्थानी लोक बघतात, कधी असतात का कधी ते, कधी कुठल्या सोशल मीडियावरती तुम्हाला कुठला गुजराती दिसणार नाही, कुठला मारवाडी दिसणार नाही, कुठला राजस्थानी दिसणार नाही. कारण ते आपला उद्योगधंद्यामध्ये ते लोक मस्त आहेत, पैसा पण हे पाळून आहेत. तुमच्या आमच्यासारखे एक दहा लोक ते कामाला ठेवतील तिथे, एवढी त्यांच्याकडे पोटेशन आहे, तेवढी पॉवर आहे. आता कोणाची परिस्थिती असते, कोणाची नसते, आपण सगळे कसं मध्यमवर्गीय लोक आहोत, ठीक आहे. सगळेच जण असं फायनान्शियली काय स्ट्रॉंग असतील असं नाही. फक्त काय जो तुम्ही इंटरनेट जो यूज करता त्याचे थोडे चांगले चांगले कंटेंट बनवा. कोणाला धार्मिक क्षेत्राची आवड असेल त्याचे कंटेंट थोडेसे अपलोड करत चला. कोणाला वक्तृत्व कोण असेल तर तुमच्यामध्ये काय शेरो शायरी असेल किंवा तुम्ही एखादी कुठली ॲक्टिंग वगैरे कुठली चांगली एखादी करत असाल तर ती व्हिडिओमध्ये अपलोड करत चला. youtube तुम्हाला आज ना उद्या त्याचं फळ देणारच आहे. कारण सध्या तर मी त्याचा एक्सपिरियन्स अनुभव घेतोय, खरंच म्हणजे मस्त प्लॅटफॉर्म आहे. फेसबुकवरती सुद्धा आपला चॅनल आहे रमेश बागडे या नावाने, यूट्यूबला सुद्धा माझा चॅनल आहे Ramesh bagde vlog या नावाने. पण आता सध्या मी डेली डेली थोडंसं काम करतो. मी इंटरनेटचा वापर असं काही फालतू कामासाठी काय करत नाही मित्रांनो, जे आहे ते स्पष्टपणे सांगतो. काय असतं ते डेलीची एक दोन एक दोन एवढे मी अपलोड करत चालतो. याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून मला काहीतरी माझ्या मेहनतीचं फळ आज ना उद्या भेटेल. आपली दुनिया आपण कसं एक आशेवरती आपलं एक आयुष्य जगत असतो आपण, ठीक आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हाच एक मेसेज मला द्यायचा होता की इंटरनेटचा वापर अशा आलतू फालतू गोष्टीसाठी खर्च न करता कुठेतरी एखाद्या त्याचा चांगला उपयोग बनवा किंवा दोन पैसे तुम्हाला त्याच्यातून मिळ भेटतील. तुमचे त्याचं <clears throat> life तुमची थोडीशी चांगली होईल, तुमचं आयुष्य ग्रोथ होईल, तुमच्या मुलाचं तुमच्या फॅमिलीचं सुद्धा त्याच्यातून कल्याण होऊ शकतं. एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. जर तुम्ही कसून मन लावून एक चित्तानं एक मनानं जर तुम्ही जर एक क्षेत्रामध्ये जर उतरलात तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याच्यामध्ये सक्सेस भेटणार. ही काळ्या दगडावरची रेघ.
ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बस एवढंच मेसेज होता. भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. <clears throat> तोपर्यंत जय हिंद, जय भारत.